नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जलद आणि गुंतागुंतीच्या हृदय शस्त्रक्रिया करण्यामध्ये ज्यांचा हातखंडा आहे, अशा मिरजमधील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी अय्याज अमरुद्दीन अत्तार या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील जलशुद्धीकरण विभागातील अधिकाऱ्याच्या छातीत तीव्र वेदना होऊन अटॅक आला असताना अवघ्या 6 मिनिटात अँजिओग्राफीसह अँजिओप्लास्टी करून अत्तार यांना जीवनदान दिलंय. त्यामुळं डॉक्टर रियाज मुजावर यांचं सर्वत्र कौतुक होतंय. पाहूया.
जरा असं असं इकडं थोडी इकडे थोडी.
हमारे स्टाफ पण फोटो या तुम्ही थांबा.
आता व्यवस्थित थांबा.
सगळं तुम्ही इकडून या. ठीक आहे.
मी डॉक्टर रियाज अत्तार, बालरोग तज्ज्ञ, जयसिंगपूरमध्ये. आज साधारण मंगळवारी मागच्या आमच्या भावाला जोरात चेस्ट पेन होत होता. मग त्यानुसार इमर्जन्सीमध्ये जयसिंगपूरवरून आम्ही स्वतःच्या गाडीनं अगदी धावपळीनं मिरजेला यायला निघालो. OPDमध्ये सर रियाज सरांना, रियाज मुजावर सरांना दाखवायच्या दृष्टिकोनातनं. परंतु गाडीमध्ये खूपच वेदना होत असल्यामुळं मी ते गंभीर गोष्ट माझ्या ध्यानात आली. मग त्यानंतर हे पेशंट मी OPDनं घेऊन जाता मग सरांशी डिस्कस करून की बाबा एवढी इतक्या प्रमाणात चेस्ट पेन आहे तर आपण चांगल्याच ठिकाणी घेऊया म्हणून हे सांगून आम्ही हॉस्पिटलमध्ये कॅथलॅबला शिफ्ट केलं भारतीमध्ये. आणि तिकडे शिफ्ट केल्यानंतर अगदी इमर्जन्सीमध्ये अँजिओग्राफी प्लस अँजिओग्राफी करता करताच त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून टाकली. आणि ह्याबद्दल खूपच सरांचं सहकार्य व तिथल्या स्टाफचंही सहकार्य मिळाले आणि यशस्वी ऑपरेशन झाले. हां, ह्याबद्दल फास्टेस्ट सर्जरी झाली असं ह्याच सांगण्यात काय वाद नाही. खूपच लवकर हे सर्जरी झाली आणि तितकाच त्यांना ECG changes बी लवकर आले. धन्यवाद.
राहणार जयसिंगपूर. सध्या मी सर्व्हिस करतो सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका जलशुद्धीकरण केंद्रामध्ये इन्चार्ज म्हणून काम पाहतो. मंगळवारी मला सकाळी 9 वाजता मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येत असताना मला छातीमध्ये फार एकदम स्ट्रोक म्हणजे जळजळत होतं, इतकं की शिवर पेन्स होते. तसंच मी कसं तर करत मी ड्रायव्हिंग करत मी माझ्या ड्युटीपर्यंत आलो. पण मला सहन होत नसल्यामुळे आणि मला काय करायचं हा सुचत नसल्यामुळे मी रिटर्न जयसिंगपूरला गेलो. आणि जयसिंगपूरला गेल्यानंतर मला माझ्या भावाने सर्व डॉक्टरांना, मुजावर सरांना कॉन्टॅक्ट केला आणि त्या पद्धतीनं फॉलोअप करून एवढ्या लवकर मला त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून मला जीवदान रियाज मुजावर सरांच्यामुळे मिळालं. त्यांचा मी फार ऋणी आहे.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज आर्मी हार्टकेअर इंटरनॅशनल कार्डिओलॉजी प्रॅक्टिस करतो. अयाज अत्तार, वय वर्ष 58, राहणार जयसिंगपूर, याला मागच्या मंगळवारी सकाळी छातीत जळजळ लागलं, त्यामुळे ते ऑफिसला आले. मिरजेहून ते जयसिंगपूरला ड्रायव्हिंग करत गेले. जयसिंगपूरमध्ये पहिला ECG 1 वाजता काढला असता नॉर्मल होता, पण छातीत जळजळ असल्यामुळे डॉक्टर निखिल मगदूम यांनी मला फोन केला व सांगितले की छातीत जळजळत आहे, ECG normal आहे, तरी पण हे हृदयाची सगळी सिम्पटम्स दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना परत एकदा बघून घ्यावे. त्यात त्यांच्या भावांनी मला फोन केला की मिरजेला घेऊन येतोय. रस्त्यामध्ये त्यांना छातीचं दुखणं वाटलं. त्यांनी म्हणले की सॉर्बिट्रेटची गोळी कुठे तर रस्त्यात थांबून घेता येईल का? मी म्हणलं नको, डायरेक्ट भारती हॉस्पिटलमध्ये घेऊन या. भारतीमध्ये पेशंट 1 वाजून 23 मिनिटांनी पोहोचलो व त्यावेळेच्या ECGमध्ये मोठा हार्ट अटॅक आल्याचे लक्षात आले. इमिजिएटली त्यांना कॅथलॅबमध्ये शिफ्ट करण्यात आले व 1 वाजून 35 मिनिटांनी त्यांची अँजिओग्राफी सुरू करण्यात आली. त्यामध्ये 99% ब्लॉक आढळला व 1 वाजून 40 मिनिटांनी अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करून पेशंट बाहेर घेण्यात आला. म्हणजे फक्त 6 मिनिटांमध्ये ही अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी दोन्ही शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर परत CCUमध्ये शिफ्ट करण्यात आलं व त्यानंतरचा ECG हा पूर्णपणे नॉर्मल होता. पेशंट जयसिंगपूरहून निघून मिरजेमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये पोहोचून पूर्ण हे जे टायमिंग जर कॅल्क्युलेट केलं तर फक्त 40 मिनिटांमध्ये ही पूर्ण अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करण्यात आली. ह्यामध्ये फर्स्ट कॉन्टॅक्ट टू अँजिओप्लास्टी हे टायमिंग 40 मिनिटं आहे. हॉस्पिटल ॲडमिशन टू बलून हे टायमिंग फक्त 16 मिनिटं आहे आणि अँजिओप्लास्टीचा पहिला सूट आणि अँजिओप्लास्टीचा शेवटचा सूट हे टायमिंग फक्त 6 मिनिटं आहे. प्रोबॅबली ही जगातली सर्वात फास्ट अँजिओप्लास्टी असण्याची शक्यता आहे. सातव्या दिवशी OPDमध्ये फॉलोअपला आलेला आहे व आज त्यांचा ECG eco हा पूर्णपणे नॉर्मल आहे. पोस्ट अँजिओप्लास्टी ECG eco सुद्धा हा पूर्णपणे नॉर्मल झाला होता. आज पेशंट पूर्णपणे नॉर्मल असून सगळी कामे स्वतःच्या स्वतः करू शकतो व पेशंटला त्याच्या रेग्युलर ड्युटीमध्ये जॉईन करण्यास काही हरकत नाही.